बीड जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांची रेल्वे स्टेशनला पाहणी.
चालू आहे.
रेल्वे स्टेशनची कामे गतिमान करा, जिल्हाधिकारी जॉन्सन यांचा आदेश.
हा जो पिलर दिसतोय, पिलर पासून
उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीत या रेल्वे प्रकल्पाच्या प्रगतीबद्दल देखरेख व सूचना देण्यात येत आहेत.
आणि सगळ्या खुर्च्या बसल्या तर नाही बसणार, पण आता काही खुर्च्या ठेवल्या स्टँडिंग आहे.
रेल्वे संबंधित भूसंपादन आणि इतर कामांची त्वरित आणि दर्जेदार अंमलबजावणी करण्याचे निर्देशही या तपासणीच्या वेळी दिले जात आहेत. बीड जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी रेल्वे स्टेशनची पाहणी करत प्रगतीचा आढावा घेतला.
म्हणजे एकशे तीस फूट मध्ये
थोडा थोडा गॅपिंग ठेवावं लागेल, जास्त
आगामी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सुरू होणाऱ्या बीड अहिल्यानगर रेल्वे प्रकल्पाच्या तयारीबाबत प्रवासी सुविधा, भूसंपादन व प्रत्यक्ष कामाची माहिती घेत संबंधितांना त्वरित आवश्यकता पूर्ण करण्याच्या सूचना केल्या.
गॅप ठेवला, थोडं गॅप पार्किंग आणि हे आता पाच फूट आणि हे पाच फूट हे गॅप हा आणि हा हा एरिया पार्किंग करू.
म्हणजे तुमचा रेल्वे स्टेशन.
त्यावेळी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, उपजिल्हाधिकारी कविता जाधव, बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, तलाठी मंडळ अधिकारी तसेच रेल्वेचे कर्मचारी आदी होते.
रेल्वे स्टेशन स्टेशन समोरच आहे. आणि हे लोक काहीतरी लिहून द्यायला पण तयार आहे. तर मी जसं बोललो की हा रस्ता आम्हाला राहू द्या, कायमचा राहू द्या. त्यांचं म्हणणं आहे की कायमचा रस्ता आम्हाला राहू द्या इकडून.
आपल्याला आपण आत आणणार आहे का?
आतमध्ये थोडं आमच्या डायरेक्शन पण आहे ना,
हम्म.
आउट ऑफ लोकेशन आम्ही असंच करतो.
हम्म.
करायला गेलो तिथं
हम्म. हम्म.
इकडं
तुम्ही एक मिनिट टू मिनिट तयार करून घ्या.
एक दोन फूटचं कपाट आहे.
इकडून दिसला पाहिजे.
हां हां
उलटा उलटा इकडे.
हां इकडे इकडे.
ते तुम्ही पूर्ण करून आरामात.